आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू जे जगाचे पालन करते आहेत ते निद्रावस्थेत जातात आणि त्या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो हे आपणा सर्वांना माहिती असेल. ज्यावेळी विष्णू निद्रावस्थेत जातात त्यावेळी जगाचं पालनपोषण करण्याची जबाबदारी ही महादेवांवर येते आणि त्यामुळेच त्यानंतर श्रावण महिन्याचा प्रारंभ होत असतो. त्यामुळे चातुर्मास सुरू झाल्यानंतर जी पहिली अमावस्या येते तिला आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या असं म्हणतात. अर्थात दीपाची अमावस्या असल्यामुळे या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. यंदा ही दीप अमावस्या 3 ऑगस्ट शनिवारी 2024 रोजी दुपारी 3:50 सुरू होणार असून 4 ऑगस्ट 2024 रोजी रविवारी सायंकाळी 4:42 पर्यंतची असणार आहे. आणि त्यामुळे नेहमी उदय तिथी पाहिली जाते. त्यामुळे ज्या दिवशी सूर्याचा उदय आपल्याला पाहायला मिळतो ती तिथी नेहमी अमावस्या किंवा पौर्णिमेची मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला 4 ऑगस्टला दीप अमावस्या साजरी करायची आहे. या अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हणतात, तर काही जण गटारी अमावस्या म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. आता या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, मुलांना औक्षण कसं करायचं आहे, बरं ते का करायचं आहे, त्यामुळे काय काय फायदे आपल्याला होतात, या उपायाने आपल्या घरामध्ये सुख शांतता कशा पद्धतीने नांदू शकते, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम म्हणजे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून घरातली सर्व कामे उरकून घ्यायची आहेत. स्नानादी उरकून स्वच्छ व्हायचं आहे आणि त्यानंतर घरातील दिव्यांना दुधाने पाण्याने धुवून स्वच्छ करायचं आहे. यानंतर हे सर्व दिवे आपल्याला एका पाटावर, एका स्वच्छ वस्त्रावर सगळे दिवे मांडून घ्यायचे आहेत आणि हे दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा करण्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाचे दिवे बनवायचे आहेत. सर्वसाधारणपणे देवाची पूजा करत असताना किंवा कोणत्याही गोष्टींची पूजा करताना आपण या पितळीच्या दिव्यांचा वापर करत असतो. मात्र या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे तुम्हाला याच दिव्यांची पूजा करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला पिठाचे दिवे लागणार आहेत. हे पिठाचे दिवे तुम्ही 5, 7, 9 अशा पद्धतीने घेऊ शकता आणि या पिठाच्या दिव्यांनीच तुम्हाला या सर्व दिव्यांना ओवाळायचं आहे.
स्वच्छ केलेले सर्व दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. अग्नीची साक्ष म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती जरी तुम्ही ठेवलीत तरी सुद्धा चालेल. यानंतर प्रसाद म्हणून ज्वारीच्या लाह्या आणि बत्ताशे ठेवले तरी सुद्धा चालेल किंवा खडीसाखर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. यानंतर या सर्व दिव्यांना आपण तयार केलेल्या गव्हाच्या पिठांच्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे आणि मनोमन आपल्याला प्रार्थना करायची आहे. दीप सूर्याग्निरूपत्सम तेजसाम तेज उत्तमाम गृहाण मत्कृताम पूजाम सर्व कामप्रदो भव. याचा अर्थ असा की हे दीपा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. अशा पद्धतीने आपल्याला दिव्यांना प्रार्थना करायची आहे. दिवा म्हणजे आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं कार्य पार पाडत असतात. एखाद्या दिव्याकडे बघून आपल्याला सुद्धा अतिशय प्रसन्न वाटतं. त्याच पद्धतीने प्रसन्नता आपल्या आयुष्यामध्ये आणायचं काम हे दिवे करत असतात. त्यामुळे या दिव्यांची पूजा या दिवशी अवश्य करावी. या पाटाभोवती रांगोळीसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता आणि या दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर वेगळ्या किंवा याच गव्हाच्या दिव्यांनी तुम्हाला आपल्या मुलांचं सुद्धा औक्षण या दिवशी करायचं आहे. तुम्हाला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांचं औक्षण या दिवशी आठवणीने नक्की करा. त्यांचंसुद्धा आयुष्य वाढावं आणि त्यांना सर्व गुण संपन्न, शिवाय त्यांनासुद्धा सुदृढ आयुष्य, स्वास्थ्य लाभावं यासाठी या दिवशी गव्हाच्या पिठाने त्यांची ओवाळणी केली जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून आठवणीने आपल्या लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील तर त्यांना पाटावर बसवून त्यांचीसुद्धा ओवाळणी अशाच पद्धतीने करून घ्यायची आहे. जर तुमच्याजवळ तुमची मुलं नसतील किंवा बाहेर परदेशात किंवा किती इतर वेगळ्या ठिकाणी जर ती कामाला असतील तर अशा वेळी त्यांच्या फोटोची ओवाळणी केली तरीसुद्धा चालेल. मात्र या दिवशी आवर्जून ओवाळणी ही झाली पाहिजे. यामुळे आपली मुलं औक्षवंत होतात, गुणवंत होतात. यानंतर तुम्हाला दिव्यांची कहाणी ऐकायची आहे. ही कहाणी ऐकल्यामुळे आयुरारोग्य आणि लक्ष्मी यांची फलप्राप्ती होते असं धार्मिक ग्रंथात सुद्धा सांगितलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या दिव्यांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यात नेमके काय परिणाम होतात किंवा याचा आपल्याला काय फायदा होतो, तर मग ऐका. अकाली मृत्यू टाळण्यासाठी तुम्हाला हे दिव्यांची पूजा करायची आहे. बरं, हे दिवे तुम्हाला संध्याकाळच्या वेळी म्हणजे सायंकाळी ज्यावेळी आपण दिवा प्रज्वलित करत असतो देवाजवळ, तुळशीजवळ, अगदी त्याच वेळेत तुम्हाला हे सर्व दिव्यांची पूजा करायची आहे.
यानंतर हे दिवे तुम्ही दीपदान करू शकता, म्हणजेच जवळ असलेल्या एखाद्या मंदिरामध्ये हे दिवे दान करू शकता. एखादा पितळेचा दिवा दिला तरीसुद्धा चालेल किंवा या गव्हाच्या पिठाचे दिवे तुम्ही मंदिरामध्ये जाऊन प्रज्वलित केले तरीसुद्धा चालतील किंवा जर तुम्ही वाहत्या पाण्यांमध्ये मुलांना ओवाळलेले दिवे सोडून दिले तरीसुद्धा चालेल किंवा एखाद्या अशा ठिकाणी ठेवून द्या जिथे कोणत्याही येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींचा पाय लागणार नाही. यामुळे या दिव्यांचा अपमानसुद्धा होणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला दीपदान करायचं आहे. याशिवाय आपल्या घरातील कोणती व्यक्ती मृत पावली असेल तर त्यांच्या उद्धारासाठी सुद्धा हे दिवे दान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात, त्यांचे आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी राहतात, आपल्या पितरांचा कोणताही त्रास आपल्याला होत नाही. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा दीपदान केलं पाहिजे. तुम्हाला माहिती असेल चातुर्मासामध्ये दीपदानाला अतिशय महत्त्व आहे आणि त्याचमुळे या महिन्यात या अमावस्येपासून जर तुम्ही दीपदानाला सुरुवात केलीत तर ती तुमच्यासाठी अतिशय उत्तम ठरणार आहे. यम, शनी, राहू आणि केतू यांच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी सुद्धा दीपदान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला शनीची दशा चालू असेल किंवा राहूची महादशा असेल, केतूची असेल किंवा शनीची साडेसाती असेल तर यांचा अशुभ प्रभाव तुम्हाला जर कमी करायचा आहे, आता तो पूर्णपणे नष्ट तर होऊ शकत नाही, मात्र यांचा प्रभाव काही प्रमाणात जर तुम्हाला कमी करण्याची इच्छा असेल तर अशा वेळी तुम्ही दीपदान नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यात बराच फरक पडू शकतो. घरगुती वाद असतील किंवा त्रास असतील तर हे सुद्धा टाळण्यासाठी दीपदान नक्की करा. यानंतर तुमच्या जीवनातून अंधकार दूर व्हावा आणि तुमच्या आयुष्यात सुंदर आणि स्वच्छ लख असा प्रकाश यावा यासाठी सुद्धा आपण दीपदान करू शकता. हे दीपदान केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अंधकार दूर होतो आणि तुमचं आयुष्य उज्ज्वल होतं. मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा दिवेदान करण्याला अतिशय महत्त्व आहे. मोक्षप्राप्तीसाठी दिवेदान करताना जर तुम्ही मनामध्ये मोक्षप्राप्तीची इच्छा व्यक्त केलीत तर तुम्हाला त्याची नक्कीच प्राप्ती होते. यानंतर तुमच्या घरामध्ये जर मंगलिक कार्य होत नसतील आणि तुमची इच्छा असेल की हे मंगलिक कार्य अतिशय यशस्वीरित्या पार पडावं तर त्यासाठी सुद्धा तुम्ही दीपदान करू शकता. धन समृद्धी कायम राहावं यासाठी सुद्धा दीपदान करावं. दिव्या लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा, दान यांचं फळ प्राप्त होतं आणि म्हणून याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर मग मंडळी, या दीप अमावस्येला नक्की दीपदान करा, सांगितल्याप्रमाणे पूजा करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.